नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या मकाच्या शेतावरती आलो आहे आणि मका आपल्याला आता सध्या हिवाळी मका पेरायची आहे. तर हिवाळी मका पेरत असताना आपल्याला त्यामध्ये काय काय आपल्याला त्या आपल्या शेतामध्ये करून घ्यायचे पहिले ते पूर्ण आपल्या <clears throat> व्हिडिओमध्ये सांगता येईल. तर आपल्या मकाच्या शेतामध्ये आपल्याला पहिले चांगल्या प्रकारे रोटर मारून घ्यायची आणि रोटर मारून झाल्याच्यानंतर एक तीन ते चार दिवस रोटर मारून झाल्याच्यानंतर त्याला थोडं सु म्हणजे त्यामधली थोडी वाफ निघू द्यायची. त्यानंतर आपल्या मकाच्या शेतामध्ये थोड्या प्रमाणात जर काळी कचरा जर असेल तर ते पूर्ण वेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मकाची लागवड करायची. तर मकाची लागवड करत असताना पहिले आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट एकरी दोन बॅगी सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला नळीवरती फेकून घ्यायचं आहे. त्यानंतर नळीवरती फेकल्याच्यानंतर आपल्याला दोघी नळीतलं अंतर दोघी नळीतलं अंतर साडेचार फूट ठेवायचं आहे आणि दोन्ही तासातलं अंतर ह्या दोन्ही तासातलं अंतर आपल्याला एक दहा दहा इंच ठेवायचं आहे. दहा इंच ठेवल्याच्या नंतर दोन्ही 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 ओळीतलं अंतर दहा इंच ठेवल्याच्यानंतर दोन्ही दाण्याचं डिस्टन्स आपल्याला एक आठ आठ ते नऊ इंच ठेवायचं आहे. आणि नऊ इंच ठेवत असताना आपल्याला जागेवरती दोन बिया टाकायच्या आहे, जसं की चिनी पद्धतसारखी आपल्याला. तर मागच्या आपण ज्या पावसाळी मक्कामध्ये आपण लागवड केली होती आपण त्याच पद्धतीची केली होती आणि भरपूर आपल्याला त्या आपल्या मक्याच्या शेतामध्ये आपल्याला सरासरी साडेपाच ट्रॉल्या आपल्या पूर्ण मक्काच्या कणसाच्या निघल्या. तर त्यामधून आपल्याला अतिशय चांगल्या क प्रकारे कणसांची जाडी आणि कणसाचं एकसारखं कणूस तोंडावरती पूर्ण भरलेलं. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. पूर्ण नळीवरती आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट एकरी दोन बॅगी फेकून द्यायचे आहे आणि दोन्ही तासातलं अंतर एक दहा ते अकरा इंच ठेवायचं आहे आणि दोन्ही दाण्यातलं अंतर आपल्याला आठ ते नऊ इंच नऊ इंच ठेवली तर दोन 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 बिया टाकता येईल आपल्याला आणि आठ इंच ठेवली तर आपल्याला सिंगल बी पण टाकता येईल. तर त्यासाठी सरी काढून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये खत एक दहा सव्वीस दोन बॅगी घ्यायचे आहे. दहा सव्वीस दोन बॅगी, त्यासोबत ज्या झिंक पावडर फॉर्मधलं झिंक घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. त्यामध्ये पहिले झिंक आपल्याला मातीमध्ये पूर्ण वावरात आपल्या शेतामध्ये पूर्ण फेकून बी दिलं चालेल. त्यानंतर आपल्या फेकून दिल्याच्यानंतर आपल्या नळीवरती दोन्ही सऱ्यातला दोन्ही सऱ्यामध्ये आपल्याला एक दहा सव्वीस दोन बॅगी आणि रो रोटर मारून झाल्याच्यानंतर आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅगी घ्यायची आहे. अशा आपल्याला चार बॅगी घ्यायच्या आहे टोटल, जेणेकरून आपल्या उक्त क्षणी खूप जास्तीचा पाऊस झाला आणि शेत आपलं तपलं न कारणाने त्यामध्ये उक्त क्षणी आपल्या भरपूरशा शेतकऱ्याची कमेंट येतात की मक्का थोडी पिवळी निघत आहे, थोडी पिव निघता वेळेस थोडे पाण्यावरती जांभळी पणा दिसत आहे. तर हे पूर्ण कारण आपल्या जमिनीमधले जे काय पूर्ण गरम वाफ असते ती पूर्ण न्यूट्रिशन लागू होत नाही. त्यासाठी आपल्याला पूर्ण रोटर मारून झाल्याच्यानंतर एक दोन ते तीन दिवसांनी आपल्याला मक्याची लागवड करायची. आणि मक्याची लागवड करत असताना मी तुम्हाला खताचं बी नियोजन सांगितलं आणि दोन्ही तासातलं पण नियोजन सांगितलं. तर अशा प्रकारे आपण तुम्ही बघू शकता पावसाळ्यातली मक्का होती आपली, जागेवरती आपण दोन दोन बिया टाकल्या होत्या. अशा प्रकारे आपण मक्याची लागवड केली होती. जागेवरती दोन दोन बिया टाकून चिनी चिनी पद्धतसारखी आपण लागवड केली होती. तर अशा प्रकारे आपल्या मक्याची लागवड आता सध्या हिवाळी मक्का शंभर टक्के आपल्याला पहिल्यापासून आता स्टार्ट स्टार्टपासून तर लास्टपर्यंत आपल्या नियोजन कसं राहील हे तुम्हाला संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर अशा प्रकारे नियोजन केलं शंभर टक्के आपलं पन्नास ते पंचावन्न क्विंटल सहज उत्पन्न निघून जाईल. तर त्यासाठी आपल्याला मी परत सांगतो तुम्हाला की दोन्ही तासातलं अंतर, दोन्ही नळीतलं अंतर साडेचार फूट, दोन्ही <coughs> दोन्ही तासातलं अंतर पेरणीचं आपल्या दोन डवरणीचं ते दहा ते अकरा इंच आणि दोन्ही बियाचं अंतर आपल्याला एक आठ ते दहा आठ ते नऊ इंच ठेवायचं आहे. आणि दोन बिया जर सहसा जास्त होत असेल तर चिनी पद्धतच करायची आपल्याला. तर जागेवरती आपल्याला या ठिकाणी टाकतं शेणी आपल्याला थोडा टाईम लागेल, तर दोन बिया टाकायचे आहे. परत तिथं आपल्याला आठ ते नऊ इंचावर दोन बिया टाकायचे आहे, परत परत आठ ते नऊ इंचावर आपल्याला दोन बिया टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने केलं तर सरासरी एकरामध्ये आपल्याला दिवसातून एक ते दीड एकरच लागेल. तर तशा पद्धतीने जर केलं शंभर टक्के आपल्या उत्पन्नात पन्नास ते पंचावन्न क्विंटलच्या प्लसच राहील. अतिशय आपल्या मागच्या जे आपण पावसाळी नियोजन केलं होतं त्यामधून आपल्याला एकरी साडेपाच ट्रॉल्या उत्पन्न निघलं कंचाईचं. तर हे आपण टा ट्रॉलीला सरासरी नऊ क्विंटल बी पक पकडली तर आपलं पन्नास ते पंचावन्न क्विंटल सहज उत्पन्न निघून जातं आता सध्या. तर अशा प्रकारे नियोजन ठेवलं शंभर टक्के आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.